आज आपण कणभरही सोडा किंवा इनो न वापरता वरून खुसखुशीत आणि आतून मऊ लुसलुशीत मूग डाळीची भजी बनवतोय. एका खास ट्रिकचा वापर केला तर भजी अजिबात घशात अडकल्यासारखी होणार नाही. Sarita's Kitchenमध्ये आपण फक्त रेसिपी बनवत नाही तर प्रत्येक रेसिपी अगदी प्रमाणबद्ध कशी बनवायची, किती प्रमाण घ्यायचं, किती लोकांना पुरेल, त्याचसोबत बऱ्याच टिप्स पण बघत असतो. त्यामुळं तुम्हाला उत्तम स्वयंपाक शिकायचा असेल तर Sarita's Kitchenला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यावर शेजारील घंटेचं बटन पण दाबा, म्हणजे मी जेव्हा व्हिडिओ पोस्ट करेन तुम्हाला नोटिफिकेशन येईल. नमस्कार, Sarita's Kitchenमध्ये आज आपण वरून खुसखुशीत आणि आतून मऊ लुसलुशीत अगदी गोल मूगडाळ भजी कशी बनवायची ते बघणार आहोत. मूगडाळ भजी बनवताना ती कधी कधी अशी घशात अडकल्यासारखी होतात किंवा खूप कोरडी होतात, तर इथं आपण अजिबात सोडा किंवा इनो न वापरता एकदम खुसखुशीत मूगडाळ भजी कशी बनवायची ते बघतोय. इथं मी एक साधी सोपी ट्रिक सांगितली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. मूगडाळीची भजी बनवण्यासाठी इथं 1 कप पिवळी मूगडाळ, वजनी प्रमाणात म्हणाल तर 200 ग्रॅम मूगडाळ स्वच्छ धुवून 3 ते 4 तास पाण्यात भिजत ठेवली होती. मूगडाळ भिजायला फार वेळ लागत नाही, त्यामुळे 2 ते 2.5 तास पण पुरेसे होतात किंवा तुम्ही जास्तीत जास्त 6 ते 7 तास भिजत ठेवू शकता. आता या भिजलेल्या डाळीपैकी साधारण 2 ते 3 टेबलस्पून डाळ एका वाटीमध्ये काढून घेतली आणि उरलेली डाळ आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायची आहे. इतर डाळींच्या तुलनेत मूग डाळ जास्त पाणी शोषून घेते, त्यामुळं मिक्सरच्या भांड्यात काढताना ती चांगली निथळून काढायची आणि बारीक करत असताना वरून वेगळं पाणी घालायचं नाही. पाणी न घालताच ही डाळ बारीक वाटून घ्यायची. डाळ अशी थोडी थोडी घेऊन वाटायची म्हणजे चांगली वाटली जाईल. तर हे बघा, डाळ अगदी मेणासारखी बारीक पण वाटायची नाही किंवा खूप जास्त जाडसर ठेवायची नाही, हलकी रवाळ वाटून घ्यायची. ही वाटलेली डाळ एका मोठ्या आणि गोलतळाच्या भांड्यात काढून घेतली. आता आपल्याला ही डाळ चांगली फेटून घ्यायची आहे. त्यासाठीच भांडं असं गोलतळाचं आणि मोठं घ्या, म्हणजे मग मिश्रण पटपट सरकतं आणि हात अवघडून येत नाही. खूप जास्त नाही, अगदी 3 ते 4 मिनिटं एकाच दिशेने डाळ फेटून घ्यायची आहे. इथं मी हातानेच हे मिश्रण फेटतेय, म्हणजे मग ते पटकन आणि चांगलं फेटलं जाईल. उडदाच्या डाळीच्या तुलनेत मुगाची डाळ कमी चिकट असते, त्यामुळे हात असा खूप दुखून येत नाही फेटताना. तर हे बघा, 3 ते 4 मिनिटातच मिश्रण असं हातालाच हलकं फुलकं जाणवतं आणि रंग बघा थोडा फिकट झालेला आहे. आपलं मिश्रण असं फेटलं की भजी एकदम लुसलुशीत होतात. मिश्रण फेटून झालं, आता वाटण तयार करू. मिक्सरच्या भांड्यात 4 ते 5 हिरव्या मिरच्या, 1 ते 1.5 इंच आलं आणि आपण जी डाळ ठेवली होती त्यातली चमचाभर डाळ घातली, सोबतच चमचाभर जिरं घालायचं. इथं तुम्ही या वाटणामध्ये 2 चमचे कच्चे धणेसुद्धा वापरू शकता.
आता पाणी न घालता याला असं जाडसर वाटायचं आहे, खूप बारीक करायचं नाही. मिरचीचे तुकडे असे थोडे जाडसर राहायला पाहिजेत. वाटण तयार झालं. आता या मिश्रणामध्ये बाकीचं साहित्य घालू. पाव चमचा हिंग घातला, अगदी 2 चिमूट हळद घालायची. हळद जास्त घालू नका, नाहीतर भजी काळपट होतात, किंवा हळद नाही घातली तरी चालेल. चवीपुरतं मीठ घातलं. त्यानंतर बाजूला ठेवलेली अख्खी डाळ घालायची. ही अख्खी डाळ भजी खाताना दाताखाली छान लागते. त्यानंतर तयार केलेलं हिरवी मिरची, आलं आणि जिऱ्याचं वाटण घातलं. भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, साधारण अर्धी वाटी कोथिंबीर आहे. आणि एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कापून घातला. मूगडाळ भज्यामध्ये कांदा घातला तर भजी घशात अडकल्यासारखी होत नाही. आता यामध्ये 2 चमचे बारीक रवा घालायचा आहे. आपला पोह्याचा चमचा असतो त्याने 2 चमचे रवा घेतला, किंवा तुम्ही रव्याऐवजी तांदळाची पिठी वापरली तरी पण चालेल. आता हे सगळं साहित्य या मिश्रणामध्ये चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. तर हे बघा, मिश्रण आपलं खूप जास्त घट्ट नसायला पाहिजे, नाहीतर भजी घशात अडकल्यासारखी होतात. अशी सरसरीत कन्सिस्टन्सी पाहिजे. अशा पद्धतीने जर मिश्रण असेल तर भजी पण चांगली गोल येतात आणि घशामध्ये अडकल्यासारखी होत नाहीत, आतून छान लुसलुशीत होतात. तर आपण याला चांगलं एकजीव करून घेतलं आहे. यामध्ये रवा वापरला आहे, त्यामुळे याला 5 मिनिटं भिजत ठेवूयात, म्हणजे रवा भिजला जाईल. तोवर आपण यासोबतची चटणी तयार करू. आज आपण पुदिन्याची चटणी बनवतोय, त्यामुळे मिक्सरच्या भांड्यात अर्धा कप पुदिन्याची पानं, पाव कप कोथिंबीर घेतलेली आहे. यामध्ये एक हिरवी मिरची घातली, किंचित साखर घालायची आहे, अगदी पाव चमचा, आणि चवीपुरतं मीठ घालायचं. आता यामध्ये आपल्याला आलं घालायचं आहे, पण आलं जर आपण तुकडे करून घातलं तर पुदिन्यापेक्षा वाटायला वेळ जास्त लागतो, त्यामुळे मी आलं असं किसून घालते आहे. आलं किसून घातल्यामुळं पटकन वाटलं जातं. आणि हे बघा, याचे धागेसुद्धा आपल्याला बाजूला काढता येतात, म्हणजे चटणीमध्ये ते असे मध्ये मध्ये लागत नाही. तर आता यामध्ये थोडंसं फ्रीजमधलं थंड पाणी घालायचं, 2 ते 3 चमचे, आणि याला बारीक करून घ्यायचं. आपली चटणी तयार झाली आहे. फ्रीजमधलं पाणी घातल्यामुळं भांडं गरम होत नाही आणि रंग हिरवा राहतो. दुसरीकडे आपलं हे मिश्रणसुद्धा चांगलं भिजलं गेलं आहे. आता बघा, मगाशीपेक्षा थोडंसं घट्ट दिसतंय हे मिश्रण, कारण रवा भिजला गेलेला आहे. पण खूप पण जास्त घट्ट नको. तुम्हाला जर जास्त घट्ट वाटलं तर थोडं पाणी वाढवू शकता. तर आपलं मिश्रण तयार झालं आहे, लगेच भजी तळायला घेऊ. त्यासाठी बघा, तेल असं चांगलं गरम असायला पाहिजे. तेल गरम झालं की गॅस आपल्याला मध्यम किंवा मोठा ठेवायचा आणि थोडंच मिश्रण घेऊन अशी छोटी छोटी भजी सोडायची. मिश्रण सैल असेल तर ती छान गोल आकार धरतात. तर या मिश्रणामध्ये पाण्याचा अंश जास्त असतो, त्यामुळं भजी तोडताना गॅस मोठा ठेवायचा. जर गॅस कमी ठेवला तर तेल पटकन थंड होतं आणि भजी तेल शोषून घेतात. साधारण अर्ध्या एक मिनिटांनी भज्यांनी असा आकार धरला की मगच झारी लावायची आणि गॅस मध्यम किंवा कमी ठेवून भजी सोनेरी रंगावर तळून घ्यायची. तर भजी अशी छोटी असेल तर ती आतमधून कच्ची राहण्याचा प्रश्नच येत नाही. फक्त ती मंद ते मध्यम आचेवर तळा, म्हणजे आतपर्यंत तळली जातात.
अशी मऊ लुसलुशीत भजी हवी असेल तर आत्ता दिसतोय तशा सोनेरी रंगावर भजी बाहेर काढा आणि जर तुम्हाला थोडीशी अजून खरपूस किंवा अशी खुसखुशीत भजी हवीत तर तुम्ही अजून थोडंसं अर्धा मिनिटं जास्त तळून घ्या. तर हे बघा, मस्त भजी झालेली आहेत, काढून घेऊयात आणि उरलेली भजी पण अशाच पद्धतीने तळून घेऊ. तर इथंसुद्धा तेल व्यवस्थित गरम असावं, गॅस मध्यम किंवा मोठा ठेवायचा आणि छोटी छोटी भजी सोडून घ्यायची. अर्धा मिनिट तरी याला झारी लावायची नाही. सुरुवातीला भजी जरी चिकटल्यासारखी वाटली तरीसुद्धा लगेच ती मोकळी होतात. मंद आचेवर सोनेरी रंगावर ही मुगाची भजी तळून घेऊयात. तर इथं सांगितलेल्या टिप्स वापरल्या तर भजी छान अशी गोल आकारामध्ये होतील आणि छान मऊ लुसलुशीत होतील. आता भजी तळून झाली, यासोबत हिरवी मिरची तर हवीच, त्यामुळे इथं मी 4-5 मिरच्या अशामध्ये चीर देऊन घेतल्यात. कडकडीत तेलामध्ये चांगल्या अशा खमंग तळून घ्यायच्या, म्हणजे मग भज्याबरोबर खायला मस्त मजा येते. तर तयार झाली वरून खुसखुशीत आतून एकदम लुसलुशीत मुगाची भजी, सोबत पुदिन्याची चटणी आणि तळलेली मिरची. क्या बात है. आणि हे बघा, भजी आतून सुद्धा अगदी लुसलुशीत झालेली आहेत, अजिबात अशी कच्ची राहत नाही किंवा पिठूळ लागत नाही.
तर अशा प्रकारे आपण मस्त मऊ लुसलुशीत आणि वरून खुसखुशीत मूग डाळीची भजी बनवली. फक्त इथं सांगितलेल्या टिप्स वापरा, आपण त्या थोडक्यात बघूयात. पहिलं म्हणजे डाळ कमीत कमी 2 तास भिजायला पाहिजे. डाळ वाटताना अजिबात पाणी वापरायचं नाही. मिश्रण खूप जास्त घट्ट ठेवायचं नाही. मिश्रण घट्ट ठेवलं तर भजी घशात अडकल्यासारखी होतात. मिश्रण वाटल्यानंतर ते एकाच दिशेने 3 ते 4 मिनिटं फेटून घ्यायचं, म्हणजे सोडा इनो न वापरता सुद्धा भजी छान खुसखुशीत होतील. त्यानंतर त्यामध्ये थोडासा रवा किंवा तांदळाचं पीठ वापरा, म्हणजे भजीवरून खुसखुशीत होतात. थोडासा कांदाही वापरावा, म्हणजे मग भजी अशी मऊसूत होतात, घशामध्ये अशी दाटल्यासारखी होत नाही. भजी तळताना तेल चांगलं तापलेलं असावं, त्याचसोबत भजी सोडत असताना गॅस मोठा ठेवायचा, म्हणजे तेल पटकन थंड होत नाही आणि भजी तेल शोषून घेत नाही. तर I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच परफेक्ट रेसिपीजसाठी Saritas Kitchenला सबस्क्राईब करा. परत भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.